हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आय तुम्ही सगळे मजेत असणार. तर हा व्लॉग खूप दिवसांनी नंतर पडला आहे. तर मी चालले माझ्या फ्रेंड्सच्या सोबत फार्म हाऊसला, ट्युशनची ट्रिप चालली आहे. तर चला आपण बघूयात पुढे काय होतं आहे ते. तर चला भेटू नंतर. तर गाईस चला जाऊयात. तर प्रांजल येते हे चल. तर गाईस बघा प्रांजल, तो बा शिवम. तर गाईस हे बघा कशी थांबल्या आम्हाला. ए आई तरी बोला. तर गाईज बघा सगळे निघल्यात आता. तर आपण जाऊया. बघा अनुष्का, हाय बोल.
ए प्रथम.
तर गाईज आम्ही आता पोहोचू क्लासला. तर बघा गाईज आम्ही आता पोहोचलो. तर आमच्या टीचर बघा फक्त तुम्ही. तर बघा टीचर, आमच्या टीचर. तर गाईज आम्ही आता निघलो. तर चला जाऊया.
टेम्पो चाललो गाईज आम्ही.
गाईज आम्ही आलेलो आहोत. तर बघा तुम्ही, यो बघ तान्या, यो बघ. तर गाईज बघा किती मज्जा करतात पोरा.
मी नेता तू नको नेऊ तर
इथं बघा काय चालू आहे, जेवणची तयारी. आणि तिकडे बघा पोरा खेळतात. तर चला जाऊ त्यांच्या इकडे.
आम्ही आलेले हाय.
तर गाईज बघा,
चला चल
चल मी आता ना, मी ना हो, जा ना आहे जा. गाईज बघा, यो बघ तनुज दादा. बघ वाटा. तर गाईज आता चेंजिंग झाली आहे आणि जास्त काही शूट करायला भेटलाच नाही टाइम. तर बघा लाईटी लावल्यावर असं दिसतंय फार्म हाऊस. तर हे बघा मस्ती करतात सगळे, पोरा काही ऐकत नाही. गाईज बघा पिऊ. आम्ही चालल्यात घरी आणि कसं झालं माहिती का, टेम्पोन.
गाईज बघा.
अरे तो बाता दाखवा. या म्हण का कुठं बघता? नाही मेलं तर बरं होईल ना, कोणी जा दहावीचं ये इकडं आहे, शिवम इकडं हो तू.
गाईज बघा.
चांगला पोरे योचे आजन दिसत.
बाबा शिवम इकडं हो ना, स्वरूप आलं काय करशील?
तर गाईज आताच घरी आले आणि आता आपण इथंच ब्लॉगला एंड करतोय. तर चला बघूयात आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय.